ममता बॅनर्जींच्या तुष्टीकरणाच्या राजकारणाची किंमत नेहमीच हिंदू ओबीसींना मोजावी लागते. त्यांच्या आरक्षणाच्या चुकीच्या धोरणामुळे पश्चिम बंगालची सामाजिक स्थिती तर बिघडलीच, मात्र याच ममता बॅनर्जी अजून काही वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिल्या तर बंगालमध्ये लवकरच इस्लामिक वर्चस्व वाढून हिंदू दुसऱ्या दर्जाचे नागरिक बनतील अशी स्थिती झाली आहे. पश्चिम बंगालमधील ओबीसी कोट्यातील बेकायदेशीर आणि असंवैधानिक मुस्लिम आरक्षणाबाबत आपण काही तथ्य जाणून घेऊया. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं पश्चिम बंगालच्या ओबीसी आरक्षणाबाबत एक धक्कादायक अहवाल सादर केला होता. या अहवालानुसार पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची लोकसंख्या 70% आणि हिंदूंना आरक्षणाचा लाभ 34%, तर मुस्लिमांची लोकसंख्या 27%, मात्र मुस्लिमांना आरक्षणाचा लाभ 66%. 2011 पर्यंत पश्चिम बंगालमध्ये ओबीसी यादीत 108 जाती होत्या. त्यापैकी 55 हिंदू आणि उर्वरित 53 मुस्लिम जाती. मुख्यमंत्री झाल्यानंतर ममता बॅनर्जींनी ओबीसींच्या यादीत अतिरिक्त 71 जातींचा समावेश केला. त्यापैकी 65 मुस्लिम आणि हिंदू जाती फक्त 6 होत्या. यानंतर ओबीसी यादीतील एकूण जातींची संख्या 179 झाली, ज्यामध्ये मुस्लिमांचा 118 इतका मोठा वाटा होता. सर्वोच्च न्यायालयानं कोणत्याही राज्यात SC, ST आणि OBC यासाठी जास्तीत जास्त 50% आरक्षण अनिवार्य केलंय. पश्चिम बंगाल सरकारनं मात्र एकूण आरक्षण 45% केलं, ज्यामध्ये ओबीसींचा वाटा फक्त 17% आहे. ममता यांनी सत्तेच्या लालसेपोटी हा अन्यायकारक निर्णय घेतला, ज्यात हिंदूंचं कोणतंही हित नाही. एवढ्या मुस्लिम जातींचा ओबीसी यादीत समावेश करण्यास कोणताही शास्त्रीय आधार नाही. आणि यात कहर म्हणजे अनेक बेकायदेशीर बांगलादेशी आणि रोहिंग्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिली असून त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला. परिणामी अनेक मुस्लिमांना पोलीस दलात आणि इतर सरकारी सेवांमध्ये दाखल केलं गेलं. यामुळे हिंदूंमध्ये विशेषतः ओबीसींवर अन्याय झाला. मात्र आता कोलकाता उच्च न्यायालयानं ओबीसी कोट्यातील मुस्लिम आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. ममता बॅनर्जी यांनी कितीही आता आरडाओरडा केला तरी त्यांचं तुष्टीकरणाचं राजकारण चिरडलं गेलंय, हे मात्र नक्की.